आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. विधानसभा निवडणुकीआधी पुण्यातील माजी आमदाराचा अश्लील व्हिडिओ व्हायरल. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम अखेरच्या टप्प्यात आली आहे. प्रचाराच्या तोफा थंडावण्यास काही तास शिल्लक आहेत, तर दुसरीकडे व विधानसभा निवडणुकीच्या उतरलेल्या माजी आमदाराला मोठा धक्का बसलाय. माजी आमदाराचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झालाय. सोशल मीडियावरून हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. जुन्नर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार आणि माजी आमदार शरद सोनवणे यांचा हा अश्लील व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात आलाय. अश्लील आणि चारित्र्य हनन करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. एका इंस्टाग्राम पेजवरून शरद सोनवणे यांचे अश्लील व्हिडिओ नारायणगाव आणि जुन्नर परिसरातील काही व्हॉट्सअप ग्रुपवर मतदारसंघात व्हायरल झाले. या प्रकरणानंतर जुन्नरचं राजकारण पुन्हा एकदा रसातळाला गेल्याची चर्चा सुरू आहे. जुन्नर तालुक्यातील शरद सोनवणे समर्थक महिलांनी तातडीनं यावर आळेफाटा पोलीस स्टेशनवर रात्री उशिरा मोर्चा काढला. हा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या सह सूत्रधारावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पोलिसांनी सुद्धा सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. दरम्यान शिवजन्मभूमीसारख्या राज्याला आदर्श देणाऱ्या तालुक्यात असा नीचपणा सुरू असल्याने मोठा संतप्त नाराजीच्या प्रतिक्रिया सुरू आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये आजी माजी आमदार एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत, तर प्रमुख 5 उमेदवारांची पंचरंगी लढत याच तालुक्यात आहे. यंदा जुन्नरची निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचा अंदाज आहे. मात्र आता वैयक्तिक पातळीवर चरित्र हनन करणारे व्हिडिओ होत असल्यानं मतदारांमध्ये राजकारणाच्या खालावलेल्या प्रचाराच्या मुद्द्यावर संताप व्यक्त केला जातोय.